चंद्रपुरात आंतरराष्ट्रीय दर्जाच्या बॅडमिंटन हॉलचे लोकार्पण. सन 2036च्या ऑलिम्पिकची तयारी करण्याकरिता केंद्र आणि राज्य शासन खेळाच्या विकासासाठी कटिबद्ध आहेत. त्याचा आगाज गतवर्षी चंद्रपुरात राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा घेऊन करण्यात आला. ऑलिम्पिकमध्ये यश मिळवायचे असेल तर सुसज्ज स्टेडियम असणे आवश्यक आहे. त्यासाठी चंद्रपूर शहरात म्हाडाच्या 16 एकर जागेवर 135 कोटी रुपये खर्च करून अत्याधुनिक इंडोअर स्टेडियमची निर्मिती करण्यात येत आहे, अशी माहिती जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली. जिल्हा क्रीडा संकुल येथे आंतरराष्ट्रीय दर्जाच्या बॅडमिंटन हॉलचे लोकार्पण करताना ते बोलत होते. यावेळी मंचावर जिल्हाधिकारी विनय गौडा जीसी, जिल्हा पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, क्रीडा विभागाचे विभागीय उपसंचालक शेखर पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश पुंड, जिल्हा बॅडमिंटन असोसिएशनचे अध्यक्ष गिरीश चांडक यांच्यासह विविध क्रीडा संघटनांचे पदाधिकारी, खेळाडू उपस्थित होते. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या अत्याधुनिक बॅडमिंटन हॉलचे अधिकृत लोकार्पण झाले असे जाहीर करून पालकमंत्री मुनगंटीवार म्हणाले, भारताने ऑलिम्पिकमध्ये सन 1900मध्ये भाग घेतला, मात्र ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आतापर्यंत आपल्याला केवळ 35 पदक मिळाले आहेत. तेव्हाच आपण ठरवले की ऑलिम्पिकची तयारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राने आणि वाघाची भूमी असलेल्या चंद्रपूर जिल्ह्याने केलीच पाहिजे. 2036मध्ये चंद्रपूरचा खेळाडू जेव्हा ऑलिम्पिकमध्ये पदक मिळवेल तेव्हा खरा आनंद होईल. आपण खेळाडूंच्या पाठीशी कायम उभे राहू, अशी ग्वाही पालकमंत्री मुनगंटीवार यांनी दिली.
हा आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन हॉल हा निश्चितपणे चंद्रपूर जिल्ह्याचा गौरव वाढवणार आहे. राज्यस्तरीय स्पर्धा 6 सप्टेंबरपासून इथं होणार आहे. एअर कंडिशन ज्या ठिकाणी <clears throat> 4 badminton court आहे आणि याच पद्धतीचं अजून एक स्टेडियम अत्याधुनिक बालेवाडीच्या धर्तीवर, त्यालाही आम्हाला 16 एकर जागा म्हाडानी दिली आहे आणि त्या ठिकाणी अत्याधुनिक स्टेडियम आम्ही करतोय, ज्या माध्यमातून चंद्रपूर जिल्हा हा प्रत्येक क्षेत्रात पुढे जावा या दृष्टीने आम्ही काम करतो.